ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, Marathi Bhakti परिवारात आपल्या सर्वांचं जोरदार स्वागत. मित्रांनो, सध्या पवित्र श्रावण महिना सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारची व्रत, वैकल्य, उपवास केले जातात. भोलेनाथ हे आपल्या भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होतात आणि त्यांना इच्छित वर प्राप्त करून देतात. मित्रांनो, एकीकडे चांगले कार्य करून आपण भोलेनाथांना, महादेवांना प्रसन्न करू शकतो, तर दुसरीकडे जर श्रावण महिन्यात आपण काही गोष्टी केल्या तर आपल्या घरातून सुख समाधान निघून जाते आणि आपल्याला दुःखाची प्राप्ती होऊ शकते. मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कितीही गरज असली तरी आणि एखाद्या व्यक्तीने यापैकी एखादी वस्तू उधार मागितली तर श्रावण महिन्यात चुकूनही या वस्तू कोणालाही देऊ नका, नाहीतर तुमच्या घरात गरिबी, दारिद्र्य येऊ शकते. काही वस्तू आहेत ज्यांचे दान किंवा या वस्तू उधार आपण श्रावण महिन्यात कोणालाही देऊ नयेत. या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत ते आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा अशी विनंती आहे. तसेच बेल नोटिफिकेशन देखील ऑन करून आपल्या चॅनलचे तुम्ही सदस्य होऊ शकता. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये उधार देणं घेणं हे गरजेचं झालं आहे. एखादी व्यक्ती दुसऱ्या एखाद्याला यासाठी उधार देते की त्यांना चांगल्या फळाची प्राप्ती व्हावी किंवा काही व्यक्ती समाजात मान वाढावा म्हणून सुद्धा उधार देतात. परंतु मित्रांनो, जर श्रावण महिन्यात या वस्तू तुम्ही दुसऱ्यांना उधार दिल्या तर तुम्ही कंगाल बनू शकता. होय मित्रांनो, काही वस्तू श्रावण महिन्यात उधार किंवा दान देणे याला मनाई आहे. यातील सर्वात पहिली वस्तू म्हणजे भगवान भोलेनाथांशी संबंधित कोणतीही वस्तू. मित्रांनो, तुम्ही ही वस्तू कोणालाही उधार देऊ नका. जसं की भोलेनाथांशी संबंधित कोणतंही फळ असेल, एखादी वस्तू असेल किंवा पूजेची सामग्री असेल तर ती उधार किंवा दान म्हणून देऊ नका. असे केल्याने तुमच्या घरातून भोलेनाथ निघून जातात. त्यामुळे ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा. याचप्रमाणे मित्रांनो, श्रावण महिना हा धनप्राप्तीचा महिना देखील मानला जातो. या महिन्यात साक्षात भोलेनाथ आपल्या भक्तांच्या घरी येतात. अशा वेळी जर कोणतीही व्यक्ती तुमच्याकडे पैसे उधार मागत असेल तर चुकूनही देऊ नका. तसेच कोणाकडून उधार पैसे घेऊही नका. असे मानले जाते की श्रावण महिन्यात उधार दिलेले पैसे आपल्याला परत मिळत नाहीत आणि जर तुम्ही दुसऱ्याकडून या महिन्यात उधार पैसे घेतले तर ते कर्ज चढतच जाते, ते कमी होत नाही. यामुळे असे करण्यास देखील मनाई आहे. तसेच मित्रांनो, श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांना दूध, दही यांचा अभिषेक करण्यात येतो, पांढऱ्या रंगाच्या वस्तू अर्पण करण्यात येतात. परंतु लक्षात ठेवा की श्रावण महिन्यात कुणी सकाळच्या वेळी जर तुम्हाला दूध, दही, ताक किंवा तांदूळ मागत असेल तर देऊ नका. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्या घरी निघून जाते. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला जर एखाद्या व्यक्तीला भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही वापरत असलेलं घड्याळ किंवा नवीन घड्याळ कोणालाही भेट म्हणून देऊ नका किंवा कोणाकडून घड्याळ देखील भेट म्हणून घेऊ नका, कारण प्रत्येक व्यक्तीबरोबर त्याची चांगली किंवा वाईट वेळ चालू असते आणि असं घड्याळ दिल्याने किंवा घेतल्याने त्या व्यक्तीची वाईट वेळ आपल्याकडे येते किंवा आपली चांगली वेळ त्या व्यक्तीकडे निघून जाते. त्यामुळे या श्रावण महिन्यात कोणालाही घड्याळ दान म्हणून किंवा उधार म्हणून भेट म्हणून देऊ नका. त्याचप्रमाणे या महिन्यात संध्याकाळनंतर कोणालाही लसूण, कांदा, दूध किंवा दही या वस्तू देखील देऊ नका. श्रावण महिन्यात सकाळ असेल किंवा संध्याकाळ असेल, कोणत्याही वेळी आपण या वस्तू कोणालाही देऊ नका. यामुळे आपल्या घराची सुखसमृद्धी निघून जाते व तुम्हाला याचे वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. मित्रांनो, या श्रावण महिन्यामध्ये दान करणे हे खूप पुण्यदायी मानलं जातं, परंतु काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या वस्त्र उधार किंवा दान म्हणून कोणालाही देऊ नका. त्यामुळे त्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात दुःख येते, देणाऱ्याच्या कुंडलीत राहुदोष निर्माण होतो आणि घेणारी व्यक्ती कंगाल बनते. जर तुम्हाला दान करायचेच असेल तर काळा आणि पांढरा रंग सोडून इतर वस्त्राचे दान आपण नक्कीच करू शकता, परंतु ते नवीन वस्त्र असावे. अनेक लोक मित्रांनो जुने कपडे दान करतात, असे करू नका. जर तुम्हाला दान करायचेच असेल तर काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र सोडून इतर रंगाची वस्त्र आपण या श्रावण महिन्यामध्ये दान करू शकता. पुढची वस्तू मित्रांनो म्हणजे अनेक स्त्रियांना ही सवय असते की स्वयंपाकघरात एखादी वस्तू कमी पडली तर शेजाऱ्याकडे मागायला जातात. तर या श्रावण महिन्यात असे केल्याने आपल्या घरातील समृद्धी दुसऱ्याच्या घरात निघून जाते. यामध्ये विशेष करून तेल असेल, तूप असेल किंवा हळद असेल, या तीनही वस्तू कोणालाही देऊ नका किंवा कोणाकडून घेऊही नका. मित्रांनो, यामुळे भगवान भोलेनाथ आपल्यावरती क्रोधित होतात, त्यांचा कृपाशीर्वाद आपल्या घरावरचा निघून जातो. तर मित्रांनो, या होत्या काही वस्तू ज्या आपण श्रावण महिन्यात कोणाला देऊही नाही आणि कोणाकडून घेऊही नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
या पवित्र श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांची आपल्यावरती आणि आपल्या परिवारावरती कृपा आशीर्वाद बरसो हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि व्हिडिओला थांबवत आहे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन. ओम नमः शिवाय.